त्याच्यावरती मी नंतर येतो. आज देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. ठिकठिकाणी झेंडे फडकलेले आहेत, तिरंगा फडकलेला आहे आणि आजही या देशामध्ये बेरोजगारी, भूक, कायदा सुव्यवस्था, अंतर्गत सुरक्षा याची गंभीर समस्या आहे. निदान नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री हे आता पंच्याहत्तर वर्षाचे होते आणि देशाचं स्वातंत्र्य एकोणऐंशी वर्षाचं झालं. या एकोणऐंशी वर्षामध्ये देश नक्कीच प्रगतीपथावर गेला. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशामध्ये एक सुई आणि धागाही बनत नव्हता. आज तो देश अनेक बाबतीत पुढे गेला. त्याचं श्रेय या देशाचं नेतृत्व करणाऱ्या सर्व नेत्यांना जातं. काही लोकांना वाटतंय की दोन हजार चौदा साली देश स्वतंत्र झाला, पण दोन हजार चौदा नंतर देश स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा देश खड्ड्यात गेला. तर या विषयावर चर्चा न करता आता आपण देशाला स्वातंत्र्याला शुभेच्छा देऊया आणि या देशातले आदिवासी, शोषित, पीडित ज्यांनी आता स्वातंत्र्याचा सूर्य पाहिलेला नाही त्यांच्यापर्यंत यापुढे तरी स्वातंत्र्याची किरण जावीत या आपण शुभकामना देऊया. आता बोला.
देश स्वतंत्र झाला, अ, प्रगती करतो असे म्हणतात, देश खड्ड्यात जातोय असे म्हणतात. भाजप किंवा यो- मोदींचं योगदान वाटत नाही का तुम्हाला?
नाही, प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी काही ना काहीतरी योगदान दिले आहे. भारतीय जनता पक्षाचं योगदान इतकंच आहे, गेल्या दहा वर्षात हा देश धार्मिक होता, तो त्यांनी धर्मांध केला. हा देश धार्मिक होता, भारतवर्ष ज्याला आपण म्हणतो, हा देश कमालीचा श्रद्धाळू, धार्मिक. त्या श्रद्धाळू आणि धार्मिक देशाला भारतीय जनता पक्षानं आपल्या राजकीय स्वार्थासाठी गेल्या दहा वर्षामध्ये टोकाचं धर्मांध केलं आणि ही धर्मांधता या देशामध्ये जातीय धार्मिक फूट पाडते आहे आणि ती देशाच्या स्वातंत्र्याला अत्यंत धोकादायक आहे.
मोदींनी आज अ, लाल किल्ल्यावर बोलताना स्वदेशीचा नारा दिलेला आहे.
देश को स्वातंत्र्य स्वतंत्रता मिलकर सेवेंटी नाइन इयर्स हो गए. जब देश स्वतंत्र हुआ तो ये देश की स्थिति क्या थी? यहाँ एक सुई भी नहीं बनती, एक टाचनी नहीं बनती. अब देश कहाँ से कहाँ पहुंच गया. ये जो विजन है, ये पंडित नेहरू जी का विजन है, ये लाल बहादुर शास्त्री जी, इंदिरा गांधी जी का विजन है, ये अटल बिहारी वाजपेयी का विजन है, मनमोहन सिंह का विजन है, राजीव गांधी का विजन है. ध्यान में रखिए मैं क्या बोल रहा हूँ. और नरसिंह राव साहब का भी ये विजन है. इसलिए देश आज इस मकाम तक पहुंच गया कि हम अंतरिक्ष में पहुंच गए. ये अच्छी बात है, देश आधुनिक अगर बनता है. मिस्टर मोदी ने स्वदेशी का नारा दिया, ये भी पंडित नेहरू का ही विजन है ना, और महात्मा गांधी का विजन है. आज कहा ना स्वदेशी, अब याद आ गई पंडित नेहरू की विजन और गांधी का विजन. स्वदेशी का नारा भी कांग्रेस का ही नारा रहा. आप कुछ दिन बाद आप गांधी टोपी पहनकर भाषण देंगे, इसके सिवा आपके पास कोई चारा नहीं है, पर्याय नहीं है. देश आधुनिक बना है, ये पंडित नेहरू की देन है. मैं मान्य करता हूँ कि मोदी जी धीरे धीरे गांधीवाद की तरफ जा रहे हैं, नेहरूवाद की तरफ जा रहे हैं.
Okay, thank you, धन्यवाद.